कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जन आक्रोश समितीने मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील बोरज टोलनाका या ठिकाणी होळीच्याच दिवशी सायंकाळी 7 वाजता मुंबई गोवा महामार्गावर रखडलेल्या कामाबाबत पारंपरिक होळी करत जन आंदोलन केलंय आणि संपूर्ण कोकणातील देवदेवतांना गाराणे घालून पूजन केले आणि रखडलेल्या कामाबद्दल निषेध करण्यासाठी निषेध होळी करण्यात आली. यावेळी जन आक्रोश समितीचे पदाधिकारी संजय जंगम आणि मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. एकाच वेळी रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या पळस्पे ते लांजा दरम्यान जवळपास 23 ठिकाणी अशा प्रकारचे निषेध आंदोलन करण्यात आले आहे.
मुंबई गोवा महामार्ग जन आक्रोश समितीच्या विद्यमानाने आम्ही पळस्पे ते लांजापर्यंत कोकण महामार्गावरती समितीच्या विद्यमानाने होळी उत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. होळी उत्सव करण्याचं कारण हे एक आहे, 18 वर्ष झालं तरी हा कोकण गोवा महामार्ग परिपूर्ण होत नाही. त्याच्या पाठीमागे कुठल्या शक्तीचा दोष लागतोय, कुठल्याही सरकार जे येत आहे, शासन प्रशासन येत आहे, त्यांच्या पाठीमागे बुद्धी का निर्माण होत नाही, हे सर्व शोधण्याचा आम्ही जेव्हा प्रयत्न केला तेव्हा आम्हाला समजलं की आज या कोकण महामार्गावरती 4,500पेक्षा जास्त कोकणकरांचा मृत्यू झालेला आहे. कदाचित त्या अद्भुत शक्तीचा मृतवास करत असेल आणि त्या मृतवासवाला श्रद्धांजली अर्पण करावी म्हणून आम्ही प्रथमतः या ठिकाणी या रस्त्याची पूजा केलेली आहे. होळी ज्यावेळी अर्पण केलेली आहे, पूजन केलेले आहे, तेव्हाही आम्ही त्यांना श्रद्धांजली अर्पण करून या आता जो उत्सव आहे या ठिकाणी होळी उत्सव होणार आहे, त्या उत्सवानिमित्त समस्त चाकरमाने आपल्या गावाला येणार आहे आणि त्यांचा प्रवास सुकुमार आणि सुरक्षित व्हावा, त्यांचा उत्सव जो आहे आनंदी उत्साही वातावरणामध्ये व्हावा म्हणून आज या ठिकाणी जन आक्रोश समितीच्या विद्यमानाने बोरज गावामध्ये या सर्व ग्रामस्थांच्या विद्यमानाने आणि जन आक्रोश समितीच्या विद्यमानाने होळी उत्सव साजरा केलेला आहे.